लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गंगापूर गावातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिवसेनेच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. मागील पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर चारही नगरसेवक निवडून आलेले ह्या प्रभागात यंदाही विजयाचा आत्मविश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये संपर्क प्रमुख तथा गटनेते विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संभाव्य उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फुटला. उमेदवारी अर्ज भरण्याच्या दोन दिवस आधीच shivsena उपनेते अजय बोरस्ते आणि महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. गंगापूर गावातील क्रांती चौकात हजारो समर्थकांच्या उपस्थितीत अब की बार पुन्हा एकदा धनुष्यबाणाचे चार नगरसेवक असा जोरदार नारा देखील देण्यात आला. यावेळी अजय बोरस्ते, विलास शिंदे आणि प्रवीण तिदमे यांनी संवाद साधला.
शिवसेनेचा हा एकमेव पॅनल आहे ज्यांनी मागच्या वेळेस शिवसेनेचे चार म्हणजे चार उमेदवार निवडून दिले आणि त्यामुळे मी आपले आभारही मानतो आणि अर्थात आम्हाला तुमचा अभिमान सुद्धा आहे. अण्णा, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब जे आजही प्रत्येकाच्या मनातले लाडके मुख्यमंत्री आहेत, त्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आहेत. त्या शिवसेनेनं आज नाशिकमध्ये दाखवून दिलाय की नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. अकरा पैकी पाच नगराध्यक्ष हे शिवसेनेचे निवडून आले. बाकी ठिकाणी सुद्धा शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले. एक ठिकाणी आपला निसटता पराभव झाला, त्याचाही आम्हाला खेद आहे आमच्या विजयप्पा करंजकर यांच्या भगूरमध्ये. परंतु त्या ठिकाणी सुद्धा सर्व पक्ष एकत्र आले होते आणि आमचे आप्पा एकत्र होते. पण अण्णा, मी तुम्हाला अभिमानानं सांगतो की आजची ही अत्यंत चांगली सुरुवात आहे. आजचा दिवसही अत्यंत चांगला आहे. तुमच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वर निवडून आलं. सोपं नव्हतं. पहिल्यांदा त्र्यंबकेश्वरला.
मला तर वाटतं आजच आपला विजय आहे. जे काही कोणी इच्छुक आहेत त्या इच्छुकांनी आजच ठरवून घ्यायचं आहे की आपण उगाच आपले पैसे वाया न घालवता आजच थांबलेलं बरं राहील. कारण पंधरा तारखेला चार ते धनुष्याचे बटन आहे ते तेच आपल्याला दाबायचे, दुसरं कुठलं काही बघायचं नाही. कारण जो काही विकास, जी काही पुस्तिकेचं प्रकाशन इथं झालंय प्रगती पुस्तकाचं, तर निश्चित तो काही विकास झालाय. आपण बघू की यांच्या मागे, आमच्या सगळ्यांच्या मागे शिंदे साहेब आहेत. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्ता, माझ्या प्रभागात सुद्धा एकच टर्म माझी झाली, पावणे दोनशे कोटीचे कामं इतक्या मोठ्या स्वरूपात, आम्ही कोण नगरसेवक नव्हतो पावणे चार वर्ष, त्या काळात ते काम मंजूर करून दिले. आणि नगर विकास खातं हे मान्य शिंदे साहेबांकडे आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की इथले जेव्हा चार नगरसेवक निवडून येतील ना, तर पुढचं कुठलं विकासाचं काम हे बाकी राहणार नाही. कारण विलास अण्णांची जी काही कामाची पद्धत आहे, आपण बघू की पाचच दिवसात त्र्यंबक नगरपालिका त्यांनी जे काही विजय करून दाखवली त्यांच्या पूर्ण टीमने, त्यांच्या सगळ्या शिवसैनिकांनी, तर आपण बघू की नुसतं हा प्रभागच नाही तर नाशिक महापालिकेवर भडगाव आपल्याला फडकवायचा आहे.
खरं तर या प्रभागाची जर आपण व्याप्ती बघितली तर या प्रभागामध्ये दोन गावं आहेत, आनंदवली, गंगापूर, आणि या दोन्ही गावांभोवती जो नवीन परिसर वसाहत जी तयार झालेली आहे त्यामध्ये सर्व सुशिक्षित नागरिक आहेत. ते नागरिक जे मतदार आहेत त्यांचा विश्वास या ठिकाणी आम्हाला मी दोन हजार बारा पासून कामाच्या माध्यमातून संपादन केलेला आहे आणि शिवसेनेवरती त्यांचं अतोनात प्रेम आहे, कारण shivsena जो शब्द देते तो पूर्ण करते. म्हणून आमच्या इथला प्रत्येक प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांना एक विश्वास शिवसेनेच्या या सगळ्या पक्षावरती आहे आणि सगळ्या आमच्या उमेदवारांवरती आहे. आजपर्यंत या भागामध्ये जर आपण काम बघितलं असेल तर हा नाशिक महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस समावेश झालेला भाग होता, परंतु गेल्या काही वर्ष हा दुर्लक्षित भाग होता. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून नागरिकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन चांगले कामं करू शकतो. म्हणून आज या ठिकाणी शिवसेना जर आपण बघितलं तर एक वेगळं वलय आहे, वेगळं वादळ आहे आणि शिवसेनेचा विश्वास या ठिकाणी आहे. म्हणून मी आपल्याला खात्रीने सांगतो, आजच्या या होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या विजयाची सुरुवात ही प्रभाग क्रमांक आठ मधून चारही शिवसेनेचे उमेदवार निवडून येऊन करणार. निवडून आल्यानंतर हे चारही धनुष्य, चारही उमेदवार पुन्हा एकदा ताकदीने आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून येतील यात तुम्ही मात्र.
मागील पंचवार्षिक निवडणुकीत प्रभाग आठ मधून शिवसेनेचे चारही नगरसेवक विजयी झाले होते. या प्रभागात कोट्यवधी रुपयांची विकास कामे करण्यात आली असून आगामी काळातही नागरिकांची सेवा करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर गंगापूर गावातून भव्य रॅली देखील काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीचे ठिकठिकाणी नागरिकांकडून स्वागतही करण्यात आले. या संवाद दौऱ्यात इच्छुक उमेदवार विष्णुपंत बेंडकुळी, नैना गांगुर्डे, कविता गायकवाड, मनीषा लासुरे, सुचिता जाधव, सुनीता मोहिते, रेखा गांगुर्डे, भाग्यश्री कटारे, चित्रा परदेशी, सुरेखा खोब्रागडे, पूजा साळवे यांच्यासह shivsena पदाधिकारी व शिवसैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने तेथे उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.